नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
जामखेडच्या रत्नदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांचे मागील जवळपास 10 दिवसांपासून जामखेड तहसील कार्यालयासमोर ठिय्या आणि उपोषण सुरू होते. हे आंदोलन आज स्थगित करण्यात आले आहे. आमदार निलेश लंके यांनी उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांना सरबत पाजले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे विद्यार्थ्यांकडून अवाजवी फी वसुली करून मानसिक आणि शारीरिक त्रास देत असल्याचा आरोप करत विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. दरम्यान भास्कर मोरेला अटक झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांनी संबंधित महाविद्यालयाची कायमची परवानगी रद्द करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान आपल्या कार्यकर्त्यांसह तुळजापूरकडे निघालेले आमदार निलेश लंके यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण सोडवण्याची विनंती केली आणि भविष्यात विद्यार्थ्यांच्या लढ्यात स्वतः सहभागी होईल असं आश्वासन देखील विद्यार्थ्यांना दिलं.
रत्नदीप फाउंडेशन मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या न्याय लढ्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार या विरोधात तहसील कार्यालयाच्या पटांगणामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि सामाजिक सर्व गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी आंदोलन उभा केलं होतं. त्या आंदोलनाचा आज समारोप झालेला आहे. त्या आंदोलनाचा समारोप होत असताना या ठिकाणी जी प्रशासनाने जी आमची दखल घेतली आणि सातही विद्यापीठांना तिथले वरिष्ठ या ठिकाणी बोलून त्या कॉलेजची सर्व पाहणी केल्यानंतर एकाच कॉलेजमध्ये 7 विद्यापीठं असणे ही गैरप्रकारचं आहे, त्यांनी त्याची नोंद केली आणि लवकरच ते कॉलेज बंद केलं जाईल, त्याची मान्यता रद्द केली जाईल आणि मुला मुलींचे ॲडमिशन ट्रान्सफर केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं. तरी आम्ही ते आश्वासन स्वीकारून आज आंदोलनाला स्थगिती देत आहोत. आंदोलन चालू राहील पण स्थगिती देण्यात आली आहे.
याचं सर्व श्रेय जातं ते पांडुराजे भोसलेंना. या समाजामध्ये ज्यावेळेस अशा प्रवृत्ती समाजामध्ये काम करतात त्यावेळेस कुणीतरी पुढं झालं पाहिजे. या सगळ्या मुलांच्या अडचणी, समस्या, शोषण या सगळ्या गोष्टी पांडुराजेंच्या कानावर गेल्यानंतर पांडुराजेंनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला. हे कॉलेज बंद झालं पाहिजे आणि या गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून त्यांनी उपोषण सुरू केलं. म्हणजे 11 दिवस माझ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी हा लढणारा योद्धा म्हणू शकतो. इथं मगाशी बोलताना सांगितलं की पंढरीच्या पांडुरंगाने जसं भोळ्या भाबड्या जनतेला आशीर्वाद देण्याचं काम केलं, तसं माझ्या गोरगरिबांच्या मुलांना या पांडुराजांमुळे आज न्याय मिळणार आहे. त्यामध्ये तहसीलदार साहेब असो, सगळे जामखेडवासी, आमचे सभापती साहेब असो, साळवे साहेब, सर्वांनी अतिशय म्हणजे गावाची कुठेतरी बदनामी थांबली पाहिजे. जे गावाचं नाव पुण्यात एखाद्या कॉलेजमुळे जे नावाचे बदनामी होत आहे, या गोष्टीमुळे सर्व आज गावकरी सुद्धा उपस्थित आहे. तहसीलदारांनी सुद्धा चांगली भूमिका घेतली आणि तिन्ही कॉलेजेसच्या कुलगुरूंनी आज या ठिकाणी लेखी पत्र दिलं की आपण ते कॉलेजेस बंद करू, जे मुलं आहेत त्या मुलांना बाकी कॉलेजमध्ये सीट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे.
आणि हे उपोषण थांबलेलं म्हणजे पूर्ण थांबवलेलं नाही, हे आत्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.